नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आणि लाडक्या बहीण योजनेचा जो पुढील सातवा हप्ता जे आहे महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याबद्दलच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की हा हप्ता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे व यामधील कोणत्या महिला ज्या आहे अपात्र ठरणार आहेत या पुढील हप्त्यासाठी. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आजपासून लाडक्या बहीण योजनेची पडताळणी सुरू झालेली आहे. 1.5 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी आता झालेली आहे. आणि जरा आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांना पुढील योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो मिळणार नाही. तर लाडक्या बहीण योजनेमधील महिलांचे पैसे परत घेतले जाणार आहेत. तर ज्या महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांचे पैसे त्या जे आहे माघारी घेतले जाणार आहेत. त्यामुळे ज्या महिला ज्या पहिल्या नियम व अटी आहेत त्या नियम अटीमध्ये ज्या महिला बसत नाहीत त्यांना या योजनेमधून अपात्र ठरवण्यात येत आहे. तर आजपासूनच याबद्दल छाननी सुरू झालेली आहे आणि ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांना पुढील योजनेचा सातवा हप्ता हा मिळणार नाही. आणि ज्या आहे लाडक्या बहीण योजनेचा पुढील सातवा हप्ता आदित्य तटकरे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. पुढील सातवा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. उद्यापासूनच लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होतील. उद्यापासून ते 25 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर हे पैसे टप्प्याटप्प्याने काही जिल्ह्यानुसार काही जिल्ह्यामध्ये आज जमा होतील, काही जिल्ह्यामध्ये उद्या, असे टप्प्याटप्प्याने पैसे महिलांच्या खात्यामध्ये आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता 1,500 रुपयेच मिळणार आहे, 2100 रुपये मिळणार नाही. जो हप्ता येणार आहे तो 1,500 रुपयेचाच हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा देखील जे आहे या ठिकाणी महत्त्वाची बातमी या ठिकाणी आहे. आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ही महत्त्वाची बातमी या जास्तीत जास्त महिलांपर्यंत या ठिकाणी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.